मिलिंद धुर्वे साहेब, तुम्हाला तुर्तास काही केसुल्याची आवश्यकता नाही, तुम्हाला एक वर्ष टाइम आहे. म्हणून कबीरदास महाराजांनाच मी विनंती करतो की एक पुष्पगुच्छ आणि पुष्पहार देऊन माननीय आमदार धुर्वे साहेबांचा सत्कार करा.
अच्छा, हे केसुगा फुलं म्हणतात है ना?
म्हणजे पळसांच्या फुलाला केसुला म्हणतात आणि सेवालाल महाराजांचं बोल आहे की समाज हा केसुलासारखा मोरून टाकेल.
हा हा,
आमच्या समाजाला फार महत्व आहे.
बहरून टाकेल, भरून मीन्स आधी मा जगदंबा भवानी समोर आपण स्वतःसाठी काहीही मागितलेलं नाही. आज तिसरी वेळ आहे धुर्वे बंधू, तुम्ही पहिल्यांदाच आम्ही बघतोय तुम्हाला इथे. आज सुधीर भाऊंनी जे काही मागितलं ते पूर्ण होण्यासाठी हे श्री सेवादास जगदंबा देवी संस्था, त्याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व कबीर महाराज यांच्या सोबत असलेलं कार्यकारी मंडळ आज या देवीसमोर मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की पर्टिक्युलरली तुमच्या मतदारसंघात घाटंजी, पांढरकवडा आणि आर्णी या 3 तालुक्यामध्ये आमचा समाज एक मोठ्या संख्येने आहे. यासाठी महंत कबीरदास महाराज त्यांच्यासोबत असलेलं आमचं हे जवळपास क्वालिफाईड मंडळ हे तुमच्यासोबत अर्ध्या रात्री त्या मतदारसंघात येण्यासाठी तयार आहे.
सेवालाल महाराज की.
आणि एक त्याचं प्रतीक म्हणून.
तो दिवस काय रोज थोडी करायचा असतो.
त्यांनी असंही म्हटलं की बुवा हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी ही निवडणूक राहणार आहे म्हणून.
असा आता आहे, 19 महिने ज्यांनी सर्वांना जेलमध्ये टाकलं, सख्या भावा बहिणीला कपडे उतरून नसबंदीसाठी एका खाटेवर झोपवलं, ज्यांनी तुर्कमान गेट प्रकरणी त्या ठिकाणच्या हजारो मुस्लिम बांधवांना त्यांची घरं तोडून टाकली, ज्यांनी 19 महिने निरपराध लोकांना दोष नसताना जेलमध्ये टाकलं, ज्यांच्या नेतृत्वात पत्नीच्या समोर छोट्या 5 वर्षाच्या मुलासमोर त्याच्या पित्याला जळत्या ट्रकमध्ये टाकलं, त्यांनी लोकशाहीच्या गोष्टी करणं म्हणजे हे मला आश्चर्य वाटणं तर ठीक आहे, पण तुम्हालाही आश्चर्य वाटलं पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न, यवतमाळ वाशिम येथील भाजप कार्यकर्ते.